नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवाध्येय. दैनिक युवाध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. डॉक्टर पुरुषोत्तम संजय जानराव यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सायगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील डॉक्टर पुरुषोत्तम संजय जानराव यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला. ते पशुवैद्यकीय डॉक्टर असून पशुवैद्यकीय असोसिएशन सोशल मीडिया प्रमुख, माननीय युवा मल्हार सेना अध्यक्ष, येवला मेंढीपाल वर्गाला कोरोना काळात शेळ्या मेंढ्यांना मोफत लसीकरण त्यांनी केलं, असे सामाजिक कार्य त्यांनी केले. या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसंच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर पुरुषोत्तम संजय जानराव यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.